हॅलो. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. राजाधिराज प्रभु रामचंद्र महाराज की जय. सद्गुरु श्री समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जन सदा आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनंदन. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यायसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधा सुखा बोधवावे, अपत्यापरी पाववी प्रेमदासा, महाराधया सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. राजा रामचंद्र महाराज की जय. सद्गुरु श्री समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. ओवीच्या निरूपणाला सुरुवात करण्यापूर्वी रामदासांची प्रार्थना गीत म्हणूया. दासबोधाचे पारायण, दासबोधाचे पारायण, करिता अंतरी हो समाधान, दूर होण्या.
भ्रम अज्ञान, आळवू प्रेमे रघुनंदन, दासबोधाचे पारायण. प्रपंची परमार्थी ठेवा विवेक, लाभ ठेवे होती अनेक, उपासना करुनी होऊ साधक, तैसेची करू नामस्मरण, दासबोधाचे पारायण. सद्गुरु कृपा पूर्ण असता, मुखे येई नाम तत्वता, भवभय सोडूनी सकल चिंता, रामा जाऊ अनन्य शरण, दासबोधाचे पारायण. रामरायाची करिता भक्ती, अंतरी उपजे ती विरक्ती, अज्ञानाची हो निवृत्ती, स्वस्वरूपाचे होई ज्ञान, दासबोधाचे पारायण. निश्चळ ईशा परब्रह्माचे, ज्ञान भावे ध्येय जीवाचे, रामदास कृपे राघवाचे, स्थान असे मम अंतःकरण, दासबोधाचे पारायण. करिता अंतरी हो समान, दूर होण्या दूर होण्या भ्रम अज्ञान, आळवू प्रेमे रघुनंदन, दासबोधाचे पारायण, दासबोधाचे, दासबोधाचे, दासबोधाचे पारायण. सद्गुरु श्री समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. आपल्याकडे चक्री पारायण आपण करतोय, म्हणून आज मी त्यांनी दासबोध पारायणाचं गाणं म्हणूया की त्यामुळे आपल्याला सगळं खरंच म्हणजे पारायणाच्या ह्याच्यातनं आपल्याला सगळे विषय हे आपल्याला आकलन होत असतात. असो, आपणही इथे दासबोधाचंच आव्हान करतोय विवरण. नमस्कार करते श्रीरामचरणी, समर्थांच्या चरणी, महाराजांच्या चरणी आणि आपल्या समर्थांना वंदन करून आपण पुढील भागास आपण संपवायचं आहे, कारण 2-3 दिवस हा मोठा समास असल्यामुळे हा 2-3 दिवस भाग चाललेला आहे. ठीक आहे. ऐसा सद्भाव अंतरी तेची मुक्तीचे वाटेकरी येर माईक वेशधारी अशी शिष्य. या ओवीमध्ये समर्थांनी जे सद्भाव अंतरी धरतात ना ते सत्शिष्य असतात असं समर्थांनी स्पष्ट सांगितले. आणि त्यांच्या वाचून जे उरलेले जे आहेत ना ते असत्शिष्य आहेत, ते त्यांचं वर्णन आता समर्थ या ओवीच्या पुढे करत आहेत. आतापर्यंत समर्थांनी सत्शिष्यांच्या अंतरामध्ये सद्गुरूविषयी अढळ श्रद्धा असते, हे सद्गुरू अगदी अनन्य असतात असे आपल्याला सांगितले. परंतु असे शिष्य असतात ना ते खरोखरच दुर्मिळ असतात बरं का. इतर शिष्य असतात ना ते लबाड असतात, ढोंगी असतात आणि नामधारी शिष्य आपण म्हणतो ना तसे असतात की त्यांनी वेश घेतलेला आहे पण अंतरात त्यांच्या भाव हा अजिबात नाही आहे. त्यामुळे ते वेशधारी शिष्य आहेत, असंच शिष्य त्यांना असे आपण म्हणता येतं. म्हणजे ते काय करतात की जे नुसते सांप्रदायिक शिष्य असतात की टिळा डोकी लावली पण त्यांच्या अंतरामध्ये भाव हा अजिबात नसतो. तर त्यांच्या अंतरात सद्गुरूंचं ध्यान असायच्या ऐवजी ते विषयांचं ध्यान अंतरात करत असतात आणि परमार्थ बळी जो असतो ना तो त्यांचा देखाव्याचा परमार्थ असतो, प्रदर्शन असतं त्यांचं परमार्थाचं, असं समर्थांनी त्यांना नामधारी शिष्य असं म्हटलेलं आहे. असं शिष्य समर्थांनी या ओवीमध्ये असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. समर्थ म्हणतात की ज्यांच्या मनातून प्रपंचाचे प्रेम असते ना ते अजिबात कमी होतच नाही, किंबहुना ते परमार्थाकडे वळतात, ते प्रपंचिक आस आपल्या इच्छा ज्या पूर्ण व्हाव्या या हेतूनेच ते परमार्थाकडे वळतात. आणि एक शिष्य वळला की त्याच्या मागोमाग हाही आपण नामधारी शिष्य म्हणतो तसं एक तो वळला ना त्याच्या मागे हा पण शिष्य गुरूंना शरण जातो, पण त्यांची ती शरणागती ही वरवरची असते, अंतरापासून त्यांची शरणागती नसते. म्हणजे ह्याला समर्थ काय म्हणतात, पढत मूर्ख. आपण आता हा झाला समास की एक एक मागचे समास घेणार आहोत. पढत मूर्ख म्हणजे काय, त्यांना सगळं ज्ञान आहे, कळतंही सगळं, पण नंतर त्याला मार्गही माहिती आहे, पण त्या विदिक्षित क्षणी जो असतो ना तो विपरीत वर्तन करतो. म्हणजे कळत असून, म्हणजे शहाणा मूर्ख असं समर्थ म्हणतात, कळतं पण वळत नाही, सगळं ज्ञान असून तो आचरणात त्याच्या काहीच येत नाही, त्याला सांगितलं, पढत मूर्ख असं म्हणतात. आणि हे पढत मूर्ख हे जे असतात ते असं वर्तन करतात की ज्याला सर्व कळते, सांगोपांग माहिती असते, म्हणजे तो पढत शहाणा असून मूर्ख, त्याला समर्थांनी पढत मूर्ख असं म्हटलेलं आहे. त्यांची विषयामधली वृत्ती ही अंतरातनं ती कमी व्हायला पाहिजे, विषयाची उर्मी ती कमीच होत नसते. त्यामुळे काय होतं, परमार्थातले जे सूक्ष्म विचार असतात ना ते त्यांच्या अंतरात त्यांच्या बुद्धीपर्यंत ते पोचतच नाही. परिणामी ते विचार काय असतात ते आपोआप मलिन होत जातात. त्यांना जर तुम्ही, आपण म्हणतो की नाही, एखादं पॉलिश केलं भांडं की जसं चकाकतं, तसं आपल्या बुद्धीला जर तुम्ही पॉलिश केलं म्हणायचं पण बरोबर नाही म्हणणं, तर तुम्ही त्याला झळावली बुद्धी, तर त्याचं तुमची तेज बुद्धीचं जे असतं ना ते फाकतं, त्यामुळे मलिन होत नाही बुद्धी. त्यासाठी परमार्थिक विचार जे असतात ते त्यासाठीच करायचे असतात आणि ते सद्गुरूंनी आपल्याला दिलेले असतात. म्हणून ते परमार्थिक विचार त्या पढत मूर्खांच्या बुद्धीपर्यंत त्यांची उद्यानाची कुवत एवढी पोचतच नसते. त्यामुळे गूढचिंतन, त्यांचे विचार ते मनात गूढ होत नाही, त्यामुळे परिणामी ते परमात्म्याची भक्ती त्यांच्या अंतरात रुजतच नाही. आणि अशा असल्यामुळे आणि मलिन का होतात ते विचार अजून, की त्यांची वृत्ती बहिर्मुख असते. तुम्ही बहिर्मुखतेकडून अंतर्मुखतेकडे आलात तर ते विचार अंतरात गूढ होतात. पण तसं ह्यांच्यामध्ये अजिबातच संभव नसतो. त्यामुळे काय होतं, त्यांचा परमार्थ हा असतो वरवरचा. त्यांनी ओव्यामध्ये असं म्हटलेलंच आहे, ऐसा सद्भाव अंतरी तेची मुक्तीचे वाटेकरी येई ते मारंका अधिकारी वेशधारी असत शिष्य. आता असत शिष्य कसे असतात याचे 14-15 ओव्यामध्ये समर्थांनी छान वर्णन केलं आहे आणि त्याला जी उदाहरणं पण दिलेली आहेत ना ती अत्यंत समर्पक आहेत, आपल्याला सहज मनाला पटून जातात अशी आहेत. वाटे विषयांचे सुख परमार्थ संपादन लौकिक देखो पेखी पडत मूर्ख शरण गेले. त्यांना विषयामध्ये सुख वाटत असतं, त्यामुळे परमार्थ संपादन करणे म्हणजे परमार्थ करणे हे त्यांचं लौकिक होऊन जातं. म्हणजे ते अंतरातनं ते करत नाही आहेत. देखो पेखी पडत मूर्ख शरण आले आणि ते लोकांना दाखवण्यासाठी तो सद्गुरूंना शरण जातात. त्याली वृत्ती विषयी विषयी वृत्ती अनावर, त्यांची विषयामध्ये वृत्ती इतकी अनावर होते आणि त्यामुळे काय होतं, त्यांनी तो संसार जो आहे ना तो घट्ट धरून ठेवलेला आहे, संसार सोडायला ते तयार नाही आहेत. आणि तरी परमार्थाकडे आपल्याला जायचं आहे. पढत मूर्ख आहेत ते, त्यांना कळतंय की संसारात दुःख आहे खरं, पण कळतंय पण वळत नाही, अशी त्यांची स्थिती होते. दृढ धरिता संसार परमार्थ चर्चेचा विचार मळेल झाला. त्यामुळे मग अशी मी म्हटलं तसं परमार्थ चर्चेचा विचार हा मलिन होतो, कारण त्यांना त्यांचा परमार्थ चर्चेचा विषय आहे तो हृदयापर्यंत पोहोचतच नाही. मोड घेतलेला परमार्थाचा, ते परमार्थाकडे वळलेले आहेत, पण कोणता हेतू आहे त्यांच्या मनात की पारमार्थिक इच्छा, सांसारिक इच्छा आपल्याला पूर्ण करायची, पण ते परमार्थाकडे वळले, पण तसं काही त्यांना दिसलं नाही की आपल्या प्रापंचिक इच्छा परमार्थाकडे वळून काही पूर्ण होत नाही आहेत, म्हणून त्यांनी मोड घेतला. म्हणजे ते पुन्हा संसाराकडे आले आणि संसाराकडे येऊन कुटुंबाचा एखादा बैल जसं गाड्याचा बैल जसं गाडा ओढत असतो तसा कुटुंबाचा हा भार, कुटुंब भागी भारवाहक होतो. जो पडद मूर्ख आहे तो कुटुंबाचा पोषण करता म्हणून मूर्खा भार अंगावर घेत असतो. काबाडी झाला, भारवाहिका कुटुंबाचा काबाडी झाला. मानिला प्रपंची आनंद, परमार्थ केला परमार्थ विरोध. मला प्रपंचामध्येच आनंद तो मानतो. आणि भ्रांत मूढमती मंद उरला कामी. तो अतिशय कामातूर असल्यामुळे भ्रांतिष्ठ होतो, मूढमती होतो, मंदमती होतो. आता ते पुढे काय काय म्हणतात, त्याला असे उदाहरण देत आहेत. सुकर पूजिले विलेपने, सुकर म्हणजे डुक्कर, त्याला जर आपण विलेपन केलं चंदनाचं तर त्याला त्याचा काहीच हे उपयोग नसतो, म्हणजे तो ते मानवत नाही, कारण काय त्याला घाणीतच लोळायची सवय असते ना. तसं सुकर पूजिले विलेपने वैसा लाविला चंदने, चंदनाचा लेप विड्याला लावला तसा, तर त्याला त्याचा काही उपयोग नसतो, आपलं ते करणं हे व्यर्थ जातं. तसंच वैशाविषयी ब्रह्मज्ञाने विवेके बोलला, ब्रह्मज्ञान विवेकी माणसाने त्याला जरी सांगितलं, बोललं, त्याला विवेक बोलला, आत्मज्ञानाचा आत्मानात्म विचार बोलला, तरी त्यांच्यापर्यंत तो जातच नाही. ते त्याचं असं करणे हे व्यर्थ खटपट आहे त्या विवेकी माणसाची, कारण त्यांच्यापर्यंत तो विचारच जात नाही. कासव उकरडा विना, गाढवाला कायमच उकरड्याला गोडाचं असतं, त्यामुळे त्याला सुवास सुगंधित चवळे केले तरी त्याला त्याची काही किंमत नसते, त्याला काही कळतच नाही की सुगंध काय आणि दुर्गंध, दुर्गंधीतच कायम त्याचा वास असतो. त्यामुळे तयासी परिमल सोवळे कुलूप मंदारी फळे तया तरुसी वंती. कुलूप म्हणजे हे घुबड, घुबडाला रात्री म्हणजे दिसत नाही, दिवसा दिसत नाही असं म्हणतात. तर त्याला जर हंसपंक्ती जर आकाशातनं उडत आहे तर त्याला त्याचा आनंद घेता येईल का? निश्चितच घेता येणार नाही. त्याप्रमाणे विषयदारीचा भराडी घाली अधःपतन एवढी, तैसाच भगवंतावडी सत्संग कैसा. त्यामुळे विषयदारीचा भराडी म्हणजे तो विषयांचा जणू इतका लाचार होतो, विषयांचा कारण जणू तो विषयदारीचा भराडी म्हणजे भिकारी असा तो अधःपतनीच त्याची उडी कायम पडलेली असते. त्याला भगवंताची आवडी किंवा सत्संग.
याचा काहीही गंध विधी निषेध नसतो, त्याच्या मागे तो जातच नाही, कारण ते आवडच त्याची तशी आहे. वरती दात करून दांताळी श्वान कुत्रा हाडे चढे. कुत्र्याचं पिल्लू असतं ते आपण बघतो की दातात धरून हाड चघळत असतं आणि इतकं चघळत असतं की ते रक्तसुद्धा यायला लागतं त्याच्या तोंडातून, तरी त्याला ते सोडत नाही तो, कारण त्याला तीच आवड आहे. त्यामुळे जसं त्याला त्याच्या तसं आवड चघळतं तसा हा विषयी माणूस आहे ना तो अंतरात तसंच त्या आत्मानंदात म्हणजे विषयानंदातच मग्न असतो. त्याला समजत नाही की आपण काय चघळतोय, विषय चघळत असतो तो आत्मानंदाशी विषयानंदातच मग्न असतो. त्या त्या श्वानाच्या मुखात जरी आपण उत्तम अन्न घातलं ते जसे व्यर्थ जातं ना, किंवा अन्न घातलं तरी व्यर्थ जातं, किंवा मर्कटाला म्हणजे माकडाला जर आपण सिंहासनावर बसलं ते जसे व्यर्थ जातं ना, तसंच न म्हणजे आसक्ताला परमार्थ नाही. आसक्त माणसाला परमार्थ हा त्याला मानवत नाही, त्याला तो पचनीच पडत नाही. त्यामुळे काय होतं की वेळाला आता राजहंसाचं पण त्यांनी उदाहरण दिले. राजहंसाच्या कोण आहे टोंकावर बसला राजहंसाचे पिसे लावून, तर त्याला कोणी राजहंस म्हणणार आहे का? नाही म्हणणार आहे, कारण त्याचं लक्ष जे असतं ते कायम विष्ठेच्या गोळ्याकडेच असतं. तद्वतच ह्या विषयी माणसाचं चित्त इतकं सैरावैरा पळत असतं की त्यांनी तो विषयाच्या गोळ्यावरच त्याचं लक्ष असतं. त्यामुळे त्याला आत्मचिंतनाचा बोध करून काही उपयोग नाही असं या एवढ्या उदाहरणावरून समर्थांनी आपल्याला पटवून दिलं आहे. तसंच काखेत घेऊन बायको जर गुरुकडे गेला आणि सांगितलं बाबा मी बायको आहे आणि मला संन्यासी करा असं म्हटलं तर हे कसं हास्यास्पद आहे ना, तसंच त्यानं सैरावैरा त्यांचं ज्ञान फक्त तो करतो. काय करतो, विषयाची म्हणजे त्याला शाब्दिक ज्ञान भरपूर असतं, त्यामुळे तो विषयांची ती शाब्दिक ज्ञानाची बडबड करून जगामध्ये मात्र तो मिरवत असतो. त्यामुळे असो ऐसे पडत मूर्ख ते काय जाणते अद्वैत सुख. हे जे पडत मूर्ख विषयाधीन झालेले असतात त्यांना अद्वैताचं सुख म्हणजे एकरूप होण्याचं सुख त्यांना काय कळणार आहे, असे निश्चितच कळणार नाही आहे. त्यामुळे नारकी प्राणी गर्क भोगतो स्वेच्छा, ज्याप्रमाणे नरकात गेले घाणीत गेले, घाणीतच त्यांना आनंद होतो, तसं त्यांना विषयाच्या घाणीतच त्यांना आनंद प्राप्त होत असतो. वेश्येची करी सेवा तो कैसा मंत्री म्हणावा मला. जो वेश्येची सेवा करतो तो राज्याचा शकट लागणारा मंत्री होऊ शकेल का? कधीच होऊ शकणार नाही. त्यामुळे विषयाचा जो रास आहे तो भक्तराज हा कधीच होऊ शकणार नाही असं आपल्याला समर्थ वारंवार पटवून देत आहेत. त्यामुळे विषयाकडनं आपण परमार्थाकडे वळायचं आहे हे फक्त नक्की आहे. याच्या शब्दांचे त्यांच्या वाचिक ज्ञान त्यांना शाब्दिक ज्ञान भरपूर असतं, पण विषयाधीन असल्यामुळे त्या ज्ञानाचं तो त्याचं तेजच पडत नाही, कारण त्याला अनुभवच नाही आहे ना एकरूप होण्याचा. त्यामुळे आणि असा जो शिष्य आहे ना तो कनिष्ठामध्ये कनिष्ठ आहे असं समर्थांनी इथे स्पष्ट सांगितलेलं आहे. हीन अविवेकी दुष्ट, तो हीन पण आहे, दुष्ट पण आहे, अविवेकी तर आहेच, खळ आहे, खोटा आहे, दुर्जन आहे, असं सगळी विशेषणं समर्थांनी त्या असे शिष्यांना म्हणजे पढत मूर्खाला लावलेली आहेत. तेही पुन्हा आता मग ह्या शिष्यांचं करायचं काय की त्यांना ह्यातनं काही तरुणोपाय आहे की नाही, तर काय आहे तरुणोपाय, तर ते म्हणतात निश्चितच आहे. अनेक शिष्य जर सद्गुरूंना पुन्हा शरण गेले तर त्यांना नक्की सद्गुरू कृपावंत होऊन त्यांना सत्शिष्याच्या मार्गावर आणतात, असं समर्थांनी पुढच्या ओव्यात सांगितलं. ऐसे ते पापरूप दीर्घदोषी भजन देत तयांचे प्रायश्चित्त अनुताप उद्भवताय. त्यांच्या मनात जर अनुताप उद्भवला म्हणजे त्यांना झालेल्या कर्माचा पश्चाताप झाला, हेच त्याचं प्रायश्चित्त आहे. इतकं समर्थांनी त्यांना सांगितलं की तुम्ही त्याचा अनुताप म्हणून सद्गुरूंना शरण गेलात तर तुम्हाला भवतरण्याचा उपाय तुम्हाला मिळू शकणार नाही, असं समर्थांनी इथे आपल्याला सांगितलेलं आहे. आणि काय होतं, पुन्हा कृपादृष्टी देही पुन्हा शरण जावे सद्गुरूस संतोषावे. आणि त्यांनी सद्गुरूंना संतोष आपला द्यायचा आहे. कसा संतोष द्यायचा आहे, तर आपल्या वागणुकीतून सद्गुरू जे आपल्याला सांगतात त्याप्रमाणे वर्तन करून आपल्या वागणुकीतून सद्गुरूंना संतोष द्यायचा आहे. आणि कृपादृष्टी झाली अरे पुन्हा ते शुद्ध होणारच, कारण त्याचा अनुतापाने जे आंतरिक मल असतो तो अजिबात निघून जातो, अंतःकरण शुद्ध होतं आणि त्यामुळेच ते कृपेस पात्र होतं, असं इथे आपल्याला समर्थांनी सांगितलेलं आहे. आणि जर स्वानुद्रोह म्हणजे तुम्ही गुरुची द्वेष करत असाल, तर उडवत असाल, तर त्यालाही समर्थ म्हणतात की त्याला सद्गुरू संतोष पावल्याशिवाय त्यातनं तुम्हाला गुरुकृपेच्या गुरुद्रोहाच्या दोषातून मुक्तच होता येत नाही. गुरुकृपेचा गुरुद्रोह तुम्ही केलेला आहे त्यातनं बाहेर पडण्यासाठी तुम्हाला सद्गुरूंना संतोष द्यायचा आहे. त्यामुळे तो उपाय त्याच्याशिवाय काहीच नाही, नाहीतर तो यावत जीव दिवा करून म्हणतात तसं तो नरकातच जाणार, हे निर्विवाद आहे. कारण गुरुची निंदा करणं हे कधीही योग्य नाही आहे, कारण गुरु हे मार्ग दाखवणारे असतात. त्यामुळे त्याच्या अंतरात भाव नसल्यामुळे तो अर्थात गुरुद्रोह द्वेष करतो गुरूंचा, ते आहे. आणि काय होतं, या माणसांना काय होतं, स्मशान वैराग्य म्हणजे क्षणिक वैराग्य येतं की आता आपण नाही, आता आपण अनुताप झालाय, पण तो किती दिवसात, थोडा 2 दिवसापुरता, मंत्र घेण्यापुरताच त्यांना तो अनुताप होतो. म्हणजे असे जर तुम्ही गुरु अनेक केले तरी तुम्हाला त्यातनं हे ज्ञानप्राप्ती ही कधीच होत नसते, असं समर्थांनी इथे आपल्याला सांगितलेलं आहे. भाव आणिला जयाचा मंत्र टेकला गुरुचा. शिष्य झाला 2 दिवसांचा मंत्राला, म्हणजे मंत्र घेण्यासाठीच तो शिष्य होतो, पण तो 2 दिवसाचा मंत्र घेऊन असे अनेक गुरु केले तरी आपल्याला त्यातनं आत्मज्ञान प्राप्तीसाठी जो गुरु करायचा असतो त्यातनं आत्मज्ञान हे तुम्हाला कधीच मिळणार नाही. ऐसे केले गुरुदंड, शब्द शिकला पाषांड, झाला तोंडाळ बडबडतो. होतं काय त्याच्यामध्ये, तो फक्त वाचिक बडबड करत असतो, शब्दाचे बुडबुडे उठवलं की त्याला वाटतं की जग भूत आहे. असं वागणं हे परमार्थात अजिबात योग्य नाही आहे. आणि मग तो काय करतो, एकीकडे त्याला असं वाटतं की आपण परमार्थी आहोत, मग घडीत घटकेत तो परमार्थाचं त्याला परमेश्वराचं प्रेम येतं, आनंदाने त्याच्या डोळ्यातनं पाणी येतं, दुसरीकडे तो भगवंताच्या आठवणीने रडतो. असं सगळं वर्णन समर्थांनी या पुढील ओव्यात केलेलं आहे. आणि त्याच्या अंतरी काय असतं, हा काम क्रोध मद मत्सर हे जे षड्रिपू आहेत तिथे कायम वास, अभिमान, हे जे लोकांमध्ये जे हे सगळे दुर्गुण आहेत ते त्याच्या अंतरात वसत असतात. काम क्रोध मद मत्सर लोभ मोह नाना विकार अभिमान कापट्य तिरस्कार हृदयी नांदती, त्याच्या अंतरात ते नांदत असतात. आणि म्हणजे परमार्थ परमेश्वर नांदायच्या ऐवजी हे कामक्रोधांनीच जर तुमचं अंतःकरण जर भरलेलं असेल हृदय, तर परमेश्वराला आतमध्ये बसायला जागा कुठे आहे? ते तुम्ही बाजूला केले तर परमेश्वर आतमध्ये बसू शकणार आहे ना. त्यामुळे अहंकार आणि देह अनाचार विषय संग संसार प्रपंच असं सगळं त्याच्या अंतरात जे जे दुर्गुण आहेत ते अत्यंतपणे भरलेले असतात. दीर्घसूत्री कुटक पापी कुकर्मी सगळं.